चला बिल देणार मला नलीचा एक पण नाही.
नाही नाही नाही.
पोटला पण तू जाडी आहेस ना? मी मीडियम. मी जाडाव. मी जाडाव.
बाहुबली आणि मे अमरेंद्र बाहुबली आणि मे उठा ना, आला झोपून राहिल्या, उठा. नमस्कार मित्रांनो, नाव माझा PRATIK THALE ना. आजच्या नवीन तुमचा सगळ्यांचा हार्दिक पायापासून तर डोक्यापर्यंत हार्दिक स्वागत. तर आज ब्लॉग बघू, झाला तर टाकीन, नाही तर नाही टाकणार, कारण की ब्लॉग असं आहे की काहीच नाही आहे. म्हणजे का आज बिर्याणी बनवले तर बरोबर बघू बरं ब्लॉग बनवू. आता वाजल्यान अकरा वाजून गेल्यान, दूध प्यायला टाईम झाला का, दूध पिता. इथं माझी फ्रेम तुम्ही बघली नसेल, थांबा तुम्हाला दाखवतो. थोडासा माझ्याच सारखा म्हणजे दिसतं, मीच आहो. बघा कृष्णाजी या बनवले माझ्या फोटोवाजी. फोटो माझा फिल्टरवाला होता म्हणून जरा जास्त गोरा दिसतो बघा ना. तेव्हा जरा चेहरा पण स्लिम होता, आता जरा गालबिल वरती येईल. दुधाच्या जोडीला मी कॉम्प्लॅन पिताव, कारण का माझी हाईट वाढायची. तसं काही नाही आहे, हाईट बीटचा काही नाही, तेच भारी आहे कॉम्प्लॅनची म्हणून मी पिताव. टेस्टच्या मुला पियाला लागतं म्हणा, मस्त म भारी लागतो दुधान पियाला. तुम्हाला दाखवता दाखवता मी इथं आवरा वळला येईन पण परला करामती केलं ना थोडीशा. तर इथं आईने त्यांना चिल्ली बन बनवली पण चिल्ली बनवले बघा, कना कनाची बनवले, वांग्याची चिल्ली दाखवतो.
वांग्याची.
ही बघा वांग्याची चिल्ली बनवली, जशी की पनीर चिल्ली ना. पनीर नव्हती मग ते काम चालवला वांग्याच्या. आणि इथे बिर्याणीचा थोडाफार सामान आले, चावल. बिर्याणी खायला तिघाच जण आहोत. साक्षीला बिचारीला उपास आज, तिघाच राडा करू. चिकन बिकन लक्की गेले आणायला.
जा ना.
दूध पित के बिस्किट. आज जयनी जय रोज हल्ली वर्कआउट करतो, मी जरा मिस झालो. लक्कीने त्याची व्हिडिओ काढले, मी बघेन ट्राय करेन ती टाकायची. मोबाईलमध्ये मस्त तो व्हिडिओ लावतो आणि वर्कआउट करतो. वजन बघा आता हे गालबिल जरा कमी झाले. आणि इथे कालीबा आज घरी आले, जुवाला होती, किती दिवस होती जय? तीन दिवस होती वाटतं लेकीकडे, आज आले घरी.
आ दूध पिला माझ्यासारखा कॉम्प्लेन टाकून पियाचा तवा वाईट वारल.
ते काही टाकून नाही.
आईला नुसता दावरा उत झाल्यावर मी
आत्ता स्टार्ट केले तुम्ही.
पहिले पियाचो मी येड्या. सातवी सातवी सहावी पर्यंत मी कॉम्प्लेन पियाचो, माहित आहे तुला? कॉम्प्लेन सगळा हॉर्लिक्स बॉम्बिटा सगळा. त्या दिवशी आंटीने बिर्याणी दिली ती, म्हणून आंटीला बिर्याणी बनवायला लागले. आंटी बोलवलं असेल कणाला याला बिर्याणी दिली फुकट त्रास. बिर्याणीची चव आवडली थोडीफार म्हणून आंटीला सांगले बनवायला आमची आज. जय पण थोडीशी येईल फुकट्यावर खायला. काय जय, येशील का नाही?
मी कुठे होता आला?
येशील नाही?
त्याने आम्हाला मला बनवा सांगले, मला इथं पण बनवलं होतं आपल्याला.
नाही जा, आमची इथले भेटेल थोडीशी तुला.
नाही, बनवून घेतले त्याने बनवलं ते.
सकाळी मस्त जय व्यायाम करतो. थोडा स्टेप दाखव एखादी कुठली करतो तू. हा दाखव ना थोडीशी स्टेप.
मी चला.
सकाळी लक्की नाही व्हिडिओ करले. फाईव्ह प्लस थ्री किती?
दात किती पडले ते मोज, मग येतील नाही.
सेवन ना? फाईव्ह प्लस थ्री मग नाईन
नाही.
सिक्स मग
नाही. वन.
दात दिसले. चिकन टाकला, लिंबू टाकला, तर दही.
रायत्याला नको घेऊ मग.
हा ठेव ना आऊसा.
का ठेव ना, मस्त लागतं.
मित्रांनो मला एक समजत नाही, अगली बोलतान का चिकनच्या नंतर दूध नसतं प्यायला त्या जोरीला, म्हणजे चिकनच्या बिर्याणी जोरीला दही बी खातान त्या ग, मग ते बी दूधच आहे ना. काय नॉलेज आहे. ही आई आमची सांगत असतं चिकन घाल्या दूध नाही पियाला, काही बी सांगत
ते शब्द का तगदमीच बोलतो का?
शब्द मीच
तगदमीच. अजून का बोलतो?
नाही. तो कालण्या तू काहीतरी बोलली पण आता आईचाच शब्द बोलली कालण्या तू. टमटमी दमदमी
दमदमी.
डमडम.
अक्षय तर प्लॅनिंग अशी झाली की चिकन आऊसा तर भात अर्धा आहे तर आम्हाला ठेव, शाकाहारी पनीर बनवू बोलतो.
अजून अजून कमी. साक्षी कोथमीर आपली टाक.
शाकाहारी पनीर, शाकाहारी बिर्याणी. अद्रक मसाला टाकले आता. अद्रक मसाला,
बरोबर बोललो.
अद्रक अद्रक लसूण पेस्ट
अद्रक लसूण मिरची
ऑनलाईन पण भेटतं पेस्ट.
ऑनलाईन ती अंतन ती पाकिट आणल्या.
सगळा भेटतोय.
ज्या बायांना कामा करता येत नाही त्या तसाच सगळा ऑनलाईन अंतन
तुमच्या बायका आणतील त्या तशाच आता.
आहे ना घराच्या बाहेर मग
हो.
आमचे जीवाऊ खातात.
मा
नाही मग.
हो, मग धाब्यावर न्याल बरोबर.
येतील धाब्यांवर, चला धाब्यावर चला.
कोणला?
डोकरा डोक डोकरीला सांगते गाठे बनवून खा तुम्ही.
बायकांना दुसरं कोणला?
कोण डोकरी? तू डोकरी होशील.
सासूच डोकऱ्याच असतात ना.
हम्म.
का तू गाठे बनवून नाही तर सोयाबीन.
तशी बी तू शाकाहारीच आहे.
तेच सांगते मग तेच तर बोलते ना.
तिला वाटतंय हे कोणी तिथं. अगं मित्रांनो, आमची राणी कावरी मोठी झाली आता. चल चल, बाद झाला. तुम्ही मागच्या टाइमला बड्डेला बघली असेल, काऊशी होती. बघा लागा कसनी झाली आता. जे तो खंडला कोपऱ्यांदा. जय तर तिचा मालकच बनले मित्रांनो. अख्खा दिवस सोरील तिला, फिरवील.
निरी परले पोटाला त्याले निरी.
हा, परले जा.
तरी पण सकाळचे भाव व्यायाम करीना.
ती व्हिडिओ टाकणार होती मला पाठवून येते.
तरी नंतर फोटो काढणार होतो मी.
कणाला नको.
काम सांगला म्हणा आईने.
अरे जा ना, बंद कर, बंद कर.
करू दे बाईला मेहनत. मस्त वजन का वजन पण मोजाचा रोज. हे का वजन काटा वाहनाला सांग ना पप्पाला एक बारीकसा
नाही.
हम्म मोरल तो बारीकसा.
<laughs> वजन करायचा वेड्या. आता मित्रांनो पबजी लावले आहे दोघांनी. दोघांचा चॅलेंज आहे काहीतरी, कोण जा- जास्त किल करत एकामेकाचा. लायकी.
<laughs> याला आपण कसा अर्थ हे बस.
एक बघ, एक तरी एक बघ, एमबॉट मधल्या बघ.
केरला केरला ना आता.
क- करला बोलता.
आता केरला ना.
मारा तर पाठीमागे होता का? आता लायकी नाही का तुझी?
बिर्याणी झालेली आहे मित्रांनो, बघा. तेव्हा ना माझा फोटो का नको ते मन टाटांगा यो नाही गोल टाट.
उलट. गोल
गोल धावायला लागेल थांब.
गोल टाट नाही.
पहिली जे ना वाईट भाजी ना. ओ ग्रेव्ही, बस आता ग्रेव्ही दे. एक नंबर लागू होती.
तर मी काय राखो जाऊ के?
मग काय
आय राखोस.
थांब.
माझा फोटो करा होता मधला स्क्रीन शॉट एकदम यो पीस देणार कोण
नाही नाही नाही.
थांब.
मला नलीचा एक पण नाही.
हा देता की मी देता की फोटो तर काढ.
नाही.
व्हिडिओ ना, व्हिडिओ पण फोटो येईल.
थांब इकडे जे जरा.
यम दीजे.
अरे उजर येईल इथं ये, इथं ये, या भीती जवळ ये.
जशी का खालीच नाही बिर्याणी.
बा आता राणीला देत लावले बिर्याणी अर्धी. उरी मार, उरी मार.
घे माझ्या वाटीची बिर्याणी राणीला.
हा आता पै- पहिलाच चिकनचा पीस उचलला. वा कवरी बिर्याणी घेतले वा.
तू येशील ती.
तो पण बसले असणार ताट जेवून.
एक नंबर बिर्याणी झाले. थोडासा मीठ कमी आहे पण एक नंबर. हम्म चिकन. हम्म हा ऊ गरम. थांबा एक मिनिट. चाया गरम. या लवकर खायला.
या बाईला शाकाहारी देत लावले.
त्याला बघ.
घेतलवले नाही.
घेतलवले नाही, घेतलेच मी नाही.
म्हणजे घेतले.
उपास म्हणा.
मंगळवार आज. मंग मित्रांनो, आज मंगल्या आईला,
वा चिकन वा कसं चिकन वा चिकन
थांब थांब, मी घेऊन थांब.
मंगल्याचा उपास आहे.
चांगला असतो मंगळवार.
हा
मला सोमवार असतो, गुरुवार आणि शनिवार, बाकी नाही. बाकी बाकी तुम्हाला एक माहीत नसेल, मी मध्ये शाकाहारी मच्छी मटण सोडलेला.
मी त्याच्यावर सांगता येईल ना. नाही, तसा काही नाही आपला आपला काही तसा नाही.
चाळीस दिवस शाकाहारी खाल्ला नाही जमत, अंग पाय कापता डायरेक्ट शाकाहारी खाऊन.
मी खाणार नाही बोलतो ते.
हा, ते साईडला
परमनंट सोडलेला, काही जमला नाही.
सोडलेला मित्रांनो शपथ, पण अंगात ताकदच नव्हती म्हणून चालू केलं.
कोवली झाल्या.
याची बिर्याणी फेवरेट आहे.
तुला का सांगू?
बिर्याणी आणि आपले बोंबील असतात ना वाळलेले, तेच वाळलेले म्हणजे आपण ते वाळलेले म्हणता ना ते.
का सांगू तुला हे? बोल ना.
आम्हाला वांगी करल्याने
आज उपास तुला
लकीला खपला नाही बघा, मना देत लावले.
लगातार दोन दिवस उपास.
खपला नाही. नाही, ग्रेव्ही नाही माझ्या.
आता उद्याचा दिवस खायचा.
आणि लक्कीची पोज हीच असते हा का जेवायची.
आहे का?
बघून घ्या, फेमस ही. आज तरी बरी होती.
गाणा घातले.
थांब धर असा मोबाईल धर, मी दाखवतो पोज. आज आज तरी बरी होती, नाही तर त्याची पोज दाखवतो तुम्हाला. असा काहीतरी बसत असा असा जाऊ दे, कसा घात जाते काही समजे नाही मला.
बाई सारखा, बाई सारखा आपली बशीच मस्त खाले.
बुच बुच गुण द्यायच्या दिल्या थोडस ते.
चप्पल घातली मी.
आता मांडी मोरल्या मुद्दा.
साक्षी ती मांडी मारलेली का नाही कौशा?
बा वा साक्षी साक्षी
इथं साक्षी मांडी मारलेली का? अरे
बाबावली बाबा ए चालली ना तू म्हणून बाबावली.
अरे मग तिकडे कसं बघू मी? तो कॅमेरा वरत ना.
साक्षी ती मोठी याला साक्षी ती.
अरे वाट लावली माझी.
त्याचा फोन आला कुठे घास कमी झाला त्याचा.
हा कुठेतरी चालले तो मित्रांनो, पण जेवण पण कमी आहे थोडासा. काय मॅटर आहे माहीत नाही. सकाळपासून निघलाय. तर राहुल पाटील आलेत आमच्या इथे जेवायला. गेला होता भिवंडीला, तर फोन केला मी, आज बिर्याणी जास्त झाल्यावर खपणार नाही आम्हाला. आलाय तो ब्लॉग मध्ये घेतले ना आज मी बिर्याणीचा. जरा चालता वाजा जरा जास्त ओव्हर झाले पोटाला काम, जवळ घेतली ना मित्रांनो. जेली आमची पोटान जेली, अजून बिर्याणी थोडा तोंड बघा आता. चल आमची तर खाचल सांगत, आमची तर खाद बनवायला लागली.
हो दादा.
फेस यायच्या बरी तोंडाला. किती टाइम लागेल?
पाच मिनिटं.
पाच मिनिटं. तिकडे आमचा राहुल दा पण जेवला येऊन. कसा करायचा ये जेलमधला ताट घेतलं. जेलर जय जेलर.
दुसरा होता पण तो मम्मी बोलतो नको.
निखिल आलेला आहे आता. हा केसा करून घ्या
ब्लॉग ब्लॉग बनवले काय नाही?
मा खरं वापस आला.
मी लावायचा ना मग. काय?
ब्लॉग बनवतो काय?
अरे वाजत वाट लावली त्यांनी.
लक्कीचा डेंजर सीन घेतल्या ना आज.
काय
बघ ना नंतर दाखव दाखव.
जिथं वाट लावली ना.
बोलशील पाणी.
पुन्हा पुन्हा एक एक ताट सांगितलेला आहे.
दुसरी फायनल दुसरी आहे ना, तो सेकंड राऊंड आहे. रविवारी एकच राऊंड झाला.
पाच वाजता परत बिर्याणी घेतले. पोट बोलते कमी करायचा. हम्म, आता आतमध्ये नको जायचे ना. माझी झोप आता झाली पाच का दहा मिनिटात झोपला असेल मला ते वाटतं.
नेहमीप्रमाणे.
उठलो नसतो मी, गोंगाट भरला हे रुई बी सगळी ती, मग उठलो.
कारण म्हणजे काय?
मग आता बघूया. आणि भाई कुठे गेलेले काय माहीत,
निखिलला माहित आहे ना रे.
मला नाही काही माहीत.
काहीतरी गिफ्ट घेऊन आलेत.
तुझं करायचं आहे का?
मला नव्हतं काही माहीत.
बघू काय गिफ्ट आलाय.
अरे गिफ्ट नाही, निखिलला माहित आहे.
हो.
काय रे तुला माहित नाही?
नाही.
ठीक आहे जय जा भाव का ना आता तुला बी नाही आता कवा सपोर्ट नाही तुला माझा.
मी कसं सांगेन तू काय घेतो त्या म्हणजे मी तुला वाचवतो. मला नाही माहीत.
तुला माहित नाही.
ये राणी
जास्त होतं ना ते.
कनाजी
ती जाडीवाली.
काथा काथा
हा.
काथा घसर.
ए ए बाबू, ए घसरे लाख लाल परत.
क
अरे
ते नाही आपला तो गोलांडी खाली, गोलांडी खाली,
तीन. व्हिडिओ व्हिडिओ नेला नाही रशी तरी सिनेमॅटिक झेत घेतलेला तर आवरा फुल तरी येत नव्हता.
गोलांडी खाली
अरे काठी बरोबर करा.
बाबो टेक्निक सांगले ना बरोबर. चला याचा आता पाहिजे ना, आऊजा वाचला मी कांड झाला वाकला.
झुकेगा नाही साला.
वाकवला ना तुम्ही.
बाबू.
अरे यावी ठेवला तर एक ते डायरेक्ट सोडून दिला तुम्ही.
सार्थक नाही सोडला.
डायरेक्ट सोडा नाही, आस्ती ठेवायचा.
त्या तो त्याने सोडला, मिनी नाही सोडला.
सार्थक आणि जय थांबा, खेचा नाही, मागे जा जय, मागे जा थोडासा.
रेस नाही याची, घ्यायचा घ्यायची.
हा खेचा खेची. एक दोन तीन. मस्त मस्त सार्थकनी मस्त लढत दिली. आता समाजला जयची ताकद जास्त. मग साई तू जय सार्थकच्या टीम मध्ये जा. चला आता जय जय थांब ना, बघू ना आता.
ते दोघे यांच्या का
एक दोन
ते तसाच केच सरळ केच सरळ
तीन.
सरळ केच सांगत होतो मी.
हो हो बाहुबली आणि मे अमरेंद्र बाहुबली आणि मे उठा ना. आला झोपून राहिल्या, उठा. झोपून नाही घ्यायचा. अरे साई साई तर निव्वळ नल्ला रे, केचा ना उभं राहा ना. आ! ए बाबा ही कोण परली, ही कोण परली.
सोल बाटला खात.
मस्त मस्त लढत होती, मस्त. शाबास, वेल डन.
जय ए मी जय ना पर्स तुम्ही जा.
हा चल व्हिडिओ कोण काढील
सोल बाटलं.
हम्म? तुला आवरा कोणी झोपा ऐकवायला कोणी ऐकलेला.
नंतर
दे.
आधी गेला होता. ए जय दादा
अरे या ना रे यार.
जे चल.
चल मी प्रथम प्रतीक दादा जय जन हो.
ना
ही कोणच्या नाव तुझ्या?
नाही माझ्या
माझ्या नको.
ओके ओके, हरा दूंगा ओके.
कशी टीम क टीम कोण पाहिजे तुला?
हा
युग पाहिजे की पर्स पल पटकन?
हा तुला जो पाहिजे तो.
नाही एक जण व्हिडिओ काढील.
हा
जय दादा
ये तुम्ही स्टोन पेपर सीझर करा ना, तुमचा तुम्ही निर्णय घ्या.
हा जा.
Stone paper scissor.
हा जा व्हिडिओ.
हा चल, हे व्हिडिओ चालूच हो बघ, काहीच करू नको.
जर पर झाला लाईनीच्या क्रॉस तर प्राज बसल.
हा हा
हा काय तर तू क्रॉस झाला, तू मुखात बस, मी एकटा घेतो तसा.
साई पुरं राहा, सार्थक पुरं राहा, थांब थांब, सार्थक पुरं, साई मध्ये राहा.
एक.
थांबा थांबा, ते आधी पक्का टाईट केले तिकडे.
तुम्ही कर दादा.
थांब, मागे ये जरा, आम्हाला जरा जागा द्या. चला, एक दोन तीन. तर आता मस्त जेवतो. बोंबली गेली माझ्या फेवरेट. दुपारी बिर्याणी होती, तर आई सांगतो चिकन आण, आता तर नको, दुपारी खाल्ले तर मग बोंबली करायला लागले. बघा आता, थांबा एकदा दाखवता. या बघा, मस्त आता काम काढतो. मित्रांनो, रुही सांगते मी लगीन नाही करणार, इथेच राहीन. जय सांगते इथं राहू नको, फ्लॅट घे तू. माझ्या डोक्या माझ्या बायकोला बोलतो त्रास. रुही तुझा काय म्हणणं आहे, तू फ्लॅट घेशील सांग ना. रुही बोलते मी महल बांधणार आहो, बोलते मी या घरात राहणार नाही बोलते, ताजमहल नाही ना.
ताजमहल. हा मुसलमानांचा.
कोणला नेशील तिकडं?
हा
तिथं कोणला नेशील राहायला?
पप्पा आणि मम्मी.
जयला?
त्याला
हॅलो.
हा
त्याला हेच करा.
मना कंच पण कर दे मी रान, पण तू जा इथून.
हा, तू राह ना असंच, मी माझं महल बनवून हा राह मी राह ना, तू का टेन्शन घेते?
जा तू एकटीच जा, एकटीच. हा, एकटीच राहतो.
रुही बोलते मी शिकन पक्की लगीन नाही करणार, महल बांधीन, मस्त मजा करीन बोलते.
यो नसला तर माझी मजा.
ई का मोदीला मग मारिली.
जय सांगतो मना बारा चल बोलतो, यो घर माझा बोल बोलतो एकट्याचा.
राहून दे, मी मम्मी पप्पाला तिकडं नाही महल बनव मोठासा एकदम अं, आठशे फीटचा महल बनेल.
हम्म.
याक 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 का करतो.
क्या सपने इसके, मतलब क्या सपने,
सपने सच होने वाले.
हवेन बाताडा रे क्या बघ तू ना. जाऊन दे आता.
ते दात बाहेर निघलं, दात बाहेर निघलं.
माझं दात पोटला पण तू जाडी आहेस ना.
नाही, मी मीडियम आहो.
मी जाडाव, मी जाडाव.
हा, जाडाव विषय संपला.
झालंच आहे रे. मी व्हिडिओ हा.
मीडियम चार ताटा उपसतो तू अख्खी दिवसान.
मग तू
मैत्रिणींच्या अंगावर बसली तर त्या चाकलत नशा बुकाना फेकत ही.
B C M B B S होणार आहे.
काय मी पण
बुक्कांची इज्जत नाही तुला, बुक फेकत.
ते मराठीचे
मग मराठीचे असो ना, बुक फेकतो तू.
आम्हा आपली मराठी मातृभाषा.
सायन्स सायन्स
हो, जय डॉक्टर होणार आहे नाही का जय?
यो अरे आऊस अभ्यास नाही करीत ना.
मा
नाही करीत नाही. तुझ्यासारखा अख्खा दिवस ना खात असता मी.
आताच खातच का असतो.
रोज रातचा अभ्यास करतो, समजला का?
हा, रातच्या बसून फक्त बुक्का कम्प्लीट करायच्या, कम्प्लीट नाही होणार म्हणून.
ए लर्निंग करे असता मॅथ्स.
हा, रोज पेन्सिल एवढं असं असं का करत?
ही सुरी मॅडम हा, हिचं नाव सुरी मॅडम. ही आवरी फेकी आहे ना ना खोटी बोलत, दुसरी बैठकीला जात.
के कोटी बोलली?
खोटी आवरी बोलत, जाम खोटी बोलत.
के कोटी बोलली?
अरे ते दिवशी माझा तो या तोरलेला, हिला ना महादेवची शपथ घेतली, अख्खे देवांची शपथ घेतली, मम्मीची, तिची बिटियाची पण
हम्म.
पण मी शपथ बोललोच नव्हतो, चप्पल बोललेलो.
घेतली. चप्पल मग ती शपथच झाली ना. शपथ बैठकीला जात खोटी का बोलली?
चप्पल शपथ कशी होत? चप्पल शपथ कशी होत?
बैठकीला जात खोटी का बोलली?
पण चप्पल शपथ कशी होल?
खोटा बोलली ना, खोटा बोलली ना तू.
चप्पल शपथ कशी, चप्पल शपथ कशी होल?
हाय ते हाय. तू घाबरत सांग म्हणा, तू घाबरत
त्या बाई आन्सर दे, आन्सर दे, आन्सर दे, आन्सर दे, आन्सर दे, आन्सर.
क क
चप्पल शपथ कशी होल?
मग त्या सर त्या सर तुम्ही शपथ नाही घेतली. खोटा का बोलतो? बैठकीला जातो ना तू.
मी नंतर सांगलं ना पण का यो मी तो
हावरा बोलून पण मी बोललो तुला काहीच नाही करणार, तर तू बोलली खरा. याचं म्हणणं आहे तू म्हणा घाबरत. विषय संपला.
हट.
घाबरत ना, विषय संपला.
आमा तुझ्या हात कसे उचलतात त्यापेक्षा माझे केस भारी.
शी या
रॅक कर, रॅक करतो दात बघ पहिले.
केसान किरण तुझं दहावी पण नाही. शी
हा, आज आजच धवलाय बघ, काहीच उवा बिवा काहीच नाही.
उवा बिवा सगळा तुझ्या डोक्यान.
हा, तुझ्या डोक्यात त्या पण डॅन्ड्रफ दिसत आता.
माझं या पायांची घाण तरी बरी तुझ्या केसांच्या.
चुप. तुझं ज्या पण आहे त्याच्या बरं.
माझी
ओ बाई, बस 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 करो.
ही
आता डोळ्यात घुसवशील का कपडा?
मित्रांनो, खूप दिवसानंतर तुम्हाला भांडण दाखवले. अशा रोज होत असतात, पण मी आता दाखवत नाही जास्त.
मी नाही करीत, हीच करतो भांडण.
हा, तर बस बस.
स्टार्ट कोणी केला?
तर तुम्हाला असे भांडणं बघायला असेल कमेंट करा, मी असे ब्लॉग बनवू का? आता ही थोडीशी क्लिप टाकतो, बघूया युट्यूबला. बघा असं टाकतो बघा, रोज भांडणं होतात रोज, पण मी जास्त बनवीत बिनवीत नाही. आज बरं थांब बघू कसं काय.
मी एकदम साधा माणूस, मुखात बसता हीच नुसती येते.
हा का?
साधा आणि तू काही पण.
त्या दिवशी तर मित्रांनो एवढा राडा केला ना, रुईने यायच्या फक्त एका पेजवर लिहिलेला हाऊस हा, याने तिची अख्खी बुकची वाट लावली. रुईची बिचारीची ती स्कूलची बुक होती नाही का रुई?
ड्रॉइंग ड्रॉइंग
हा मोटर.
ड्रॉइंग पूर्ण ड्रॉइंगला असं असं करून ठेवलं अख्खे पेजवर, असं कंचाच पेज नव्हता.
मग आणि आणि जयला असा मारा दिलेला आंटीने, जय तुलाच मरलेला, वरती कोण जाऊन वरती कोण जाऊन फुगलेला?
मना नव्हता मारला. इचर इचर मम्मीला, इचर इचर मारलेला नव्हता.
काय खोटा बोलतोय?
झोल्यांपासून फुगलेला.
हो, वरच्या झोल्यान जाऊन बसून राहिला तर फुगलेला. याला जेव हा याला जेवायला आमच्यातले आणून दिलं मित्रांनो.
हे बघ, असं बसलेला असं.
ए, तुझं झाला का प्रोजेक्ट? घेतली आम्ही ना.
हे करत.
करता वाजलं किती? मी आता झोपायला नेन तुला.
हं?